महायुती सरकारची बदनामी करणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल खताळ यांनी ठणकावून सांगितलंय घरेलू कामगार योजनेअंतर्गत महिलांना साहित्याचं वाटप करताना हे विधान केलंय महायुती सरकारची सर्वसामान्य घरेलू कामगारांसाठीची योजना मोफत आहे मात्र तालुक्यात काही दलालांकडून लाभार्थींची दिशाभूल सुरू असल्याच्या तक्रारी आपल्यापर्यंत आलेल्या आहेत कोणत्याही योजनांसाठी पैसे देऊ नका पैसे घेऊन लाभार्थींची आणि महायुती सरकारची बदनामी करणाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशाराच आमदार अमोल खताळ यांनी दिला आहे महायुती सरकारनं घरेलू कामगार महिलांसाठी सुरू केलेल्या योजनेतील महिला लाभार्थ्यांना साहित्याचं वाटप आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आले आमदार अमोल खताळ यांनी यावेळी म्हणाले की महायुती सरकारनं सर्वसामान्य माणूस केंद्रीभूत मानून योजनांचा निर्णय केलेला आहे अंमलबजावणी राज्यात यशस्वीपणे सुरू आहे जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून योजना सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोचत आहे घरेलू कामगार योजनेसाठी नाव नोंदणी करताना मोफत नोंदणीसाठी कॅम्पचं आयोजन देखील केलं होतं परंतु काही दलालांनी महिलांकडून पैसे घेतल्याच्या तक्रारी आल्या आहेत

शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राणे भारतीय जनता पार्टी अध्यक्ष कैलासराव कासार दिनेशराव फटाकरे वावळ विशाल कराळे वितरण अधिकारी उपस्थित असलेले सर्व बंधूं आणि माझ्या लाडक्या बहिणींना बऱ्याच दिवसापासून परंतु संगंधर मध्ये सुखल्याला दादा बंदोबस्त करण्यासाठी काही स्ट्रॅटेजी आम्हाला करावी लागली डायरेक्ट सुरुवात करतोय सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना आज आषाढी एकादश आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब लाडक्या बैठकीचे लाडके भाऊ जी योजना ज्यांनी महाराष्ट्रात आली ते शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व संगरकरांचं ज्यांनी घेतलंय तसे ते जिल्ह्याचेच पालक आहेत परंतु संगम विशेष प्रेम असणारे आमचे नेते आपल्या सर्वांचे नेते जलसंपादन मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करताना तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत पोचण्याचा केंद्र सरकार असेल सर, राज्य सरकार असेल सर, त्या माध्यमातून ज्या विविध लोक कल्याणकारी योजना राबवल्या जात्या त्या योजना प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं काम संगमनेरमध्ये आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नेहमी सुरू असत संगमनेरमधील बांधकाम कामगारांची माहिती घेतली असता एक पंचवीस हजाराच्या आसपास संगमनेर तालुक्यामध्ये बांधकाम कामगार असल घरेलू महिला असत या सगळ्यांची पंचवीस हजाराच्या आसपास संख्या आहे आणि या प्रत्येक लाभार्थ्याला कुठली आरोप सुद्धा आम्ही काम केलं परंतु मधल्या काही कालावधीमध्ये हो काही दलालांचा संसोवाड झाला होता बांधकाम कामगार दलालांनी दलाला निघलं होतं त्या बाबतीत बऱ्याच तक्रारी आल्या तक्रारी आल्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांसह पालकमंत्री महोदयांनी आयुक्त साहेबांबरोबर बैठक आयोजित करून कुठल्याही लाभार्थ्याला शासनाची जी योजना राबवल्या जाती या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही अतिरिक्त फीची गरज पडत नाही कोणालाही पैसे देण्याची गरज पडत नाही मध्ये सुद्धा ज्यावेळेस तुमचा रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम घ्यायचा होता त्यावेळेस सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये आपल्या कार्यालयाच्या वतीने पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कार्यक्रम घेतला गेला होता परंतु त्यानंतर काही महिलांच्या आल्या पैसे घेतले गेले माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील सूचना राहील येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये कुठल्याही माणसाला एक रुपया द्यायचा नाही स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील आमच्या सरकारच्या माध्यमातून आपल्या सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारची भूमिका मी मागाशी सांगितली कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही कुठल्याही योजनेमध्ये दलाल पोचले जाणार नाही याची काळजी आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज मी सूचना करतो यापुढे ज्या काही योजना असल संजय गांधी असल रेशन कार्ड असल कुठलंही सरकारी कार्यालयामध्ये तुमचं काम असेल कुठल्याही अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला दलालाला पैसे द्यायचे नाही तुमचं काम पैशावर असाल तर माझ्या कार्यालयाशी संपर्क करा अधिकार येतो नाम मात्र जी एक रुपयाने न्यूची फी घेतल्या जाते बांधकाम कामगारांना बरोबर एक रुपयाच्या बदल्यामध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपात पैसे लाखोने पैसे गोळा केले जातात यामुळे सरकारच्या प्रतिमेवर त्याचा परिणाम होतो मधी तुमचा मेळावा नोंदणीचा कार्यक्रम झाल्यानंतर यावेळी या शिवसेना प्रमुख रामभाऊ राहणे शहराध्यक्ष दिनेश फटांगरे विनोद सूर्यवंशी शिवसेना महिला जिल्हा उपाध्यक्ष दिपाली वावळ भाजप पा शहराध्यक्षा पायलताई ताजने तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमाशे गोकुळ दिघे आयचे शहराध्यक्ष कैलास कासार रेखाताई गलाडे यांच्यासह कामगार विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्यातच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार